श्री गुरुदेव दत्त. चातुर्मासातील पंचवीस नियम. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्याचा काळ असतो. यालाच चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने आषाढाचे वीस दिवस आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. सहा. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात तरीही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपवास केले जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेले संस्कारापैकी दक्षिणग्रह यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ काम केली जातात. नाहीतर या यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळा. नियम पहिला, चातुर्मास चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. नंबर दोन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. नंबर तीन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर चार, चातुर्मासात काही लोक चार महिने एक वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. नंबर पाच, चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची नित्यनेमाने ओटी भरावी. नंबर सहा, चातुर्मासात चार महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करावे. चातुर्मासात माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरते. नंबर सात, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद देखील वाहू शकता. तुम्ही हे नियम नित्यनियमाने करू शकता. नंबर आठ, चातुर्मास दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या चार महिन्यात दान करणे जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पित्रासाठी पिंडदान करणे अतिउत्तम, यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेले कोणतेही उपासना आणि समाधान लवकरात फळ प्राप्त देते. नियम नऊ, चातुर्मासाच्या या चार महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नियम दहावा, चार महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अध्याय दररोज वाचू शकतात, खूपच प्रभावशाली आहे. नंबर अकरावा, चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रस्नान जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजे भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते.
नंबर बारा, चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील संकटे कायमचे दूर होतात. नंबर तेरा, चातुर्मास तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रावण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर चौदा, चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. नंबर पंधरा, चातुर्मासाच्या चार महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय सुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमश तीन अध्याय किंवा सात अध्याय आवर्जून वाचावे. नंबर सोळा, चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालावे आणि सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. नियम सतरावा, चातुर्मासात चार महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नियम नित्यनियमाने केल्यावर महादेवाची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. नियम अठरावा, चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. नियम एकोणीसावा, चार महिने दररोज घरातील देवांना सुद्धा दाखवावा तसेच गाईला सुद्धा घास द्यावा. नियम विसावा, चार महिने दररोज विद्यार्थ्यांना गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे. चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळशी व्हावी. चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी सूर श्रीसुक्ताचे अकरा वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. चातुर्मासातील या चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे म्हणून त्याची अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्या शुभ फल लवकरच प्राप्त होते. चातुर्मासात एक एकच वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपद दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितक्यात आपले मन भगवंतात गुंतवून ठेवा ठेवण्याचा प्रयत्न करणे. स श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णांना असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूचा असेल किंवा श्रीहरी विठ्ठलाचं असेल तर त्याच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने तुम तुमच्याकडून चार महिन्यामध्ये एक लाख पारिजातकाची फुलं अर्पण झाली पाहिजे. नंबर सत्तावीस, श्रीहरी विष्णूंना लक्ष तुलसी अर्चना म्हणजे एक लाख तुळशीची पाने तुम्ही या चार महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीने देखील संकल्प घेऊ शकता. नंबर अठ्ठावीस, पा याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. या याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करू शकता. नंबर नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा शिवलीला अमृतात देखील तो अकरावा अध्याय आहे याचा सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. श्री गणेशांना लक्षदुर <clears throat> लक्षदुर्वार्चना, एक लाख दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना या चार महिन्याच्या काळामध्ये अर्पण कराल. या पद्धतीचे देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. आषाढ एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत महादेवाला या चार महिन्यामध्ये एक लाख पांढरे फूल अर्पण करतात. म्हणजे रोजच काही असं ठरले नाही की रोज हजार दोन हजार असं काही नाही. रोज म्हणजे ह्या चार महिन्यामध्ये एक लाख फूल जी आहेत ती मोजून शिवलिंगाला अर्पण करतात. याचबरोबर बरेच जण कांदा लसूण वांगे हे चार महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता काही पदार्थ बनवतात येतात. ते पदार्थ खाताना किंवा भाज्या वरण याच्यामध्ये कांदा लसूण वापर केला जात नाही, त्याच्याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगीसुद्धा जी आहे ती चार महिने खात नाहीत. नंबर चौतीस, याशिवाय या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या चारही महिन्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण कराय करण्याची सेवा करात करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता. आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवशीपासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. हे चार महिने भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपले देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात ती अर्पण करू शकता.
याचबरोबर तुम्हाला जेही काही पारायण करण्याची इच्छा आहे, जेही काही स्तोत्रमंत्र पठण करण्याची इच्छा आहे, पण काही अडचणीमुळं काही कारणामुळं ते आजपर्यंत शक्य झालं नाही, तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन चार महिने तुम्ही जी जी सेवा आहे ती करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेचे संकल्प करू शकता. याचबरोबर या चार महिन्यामध्ये हे जे व्रत वैकल्य सेवा उपासना जी आहे ती करण्याला इतकं जास्त महत्त्व आहे किंवा त्या आवर्जून केल्या जातात, पण अशी काही शुभ कार्य आहे जी या चातुर्मासामध्ये केली जात नाहीत. त्यापैकी पहिलं म्हणजे जी या चार महिन्यामध्ये मुज मुंज केली जात नाही, लग्न केले जात नाही, यज्ञ केले जात नाहीत आणि गृहप्रवेशसुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल किंवा गृहप्रवेश करण्याचा विचार करत असेल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही. तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमाचे पालन केल्यास आपण आरोग्य सुधारेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तसेच सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, तसेच आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासात चार महिने या प्रकारची नियमांचे पालन केल्यास भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा आपल्याला सदैव प्राप्त होते. जीवनात आनंद आणि समृद्धी.